नाशिक इथं आलो आहे. I card पाहिजे गळ्यात. I card कुठं आहे? I card काढा, I card गळ्यात घाला. घाला I card गळ्यात घाला. शेतकरी मारायचं ठरवलं. हो, I card गळ्यात घाला साहेब. एजंट कोणी इथं? एजंट कोणी नाही ना? परमनंट आहे सगळे. तुम्ही कोण आहे?
आम्ही BLO आहे.
हां, तुमचं I card कुठं आहे?
आम्ही शाळावरचे कर्मचारी.
हां, ठीक आहे. I card घाला मॅडम, दाखवा. आबा, आबा, विषय काय होता आपला? आबा कुठे आहे? विषय काय होता हो?
विषय काय नाही, प्रकल्पग्रस्त पुनर्वसनाच्या याच्यात आलं होतं. प्रकल्पग्रस्ताचा दाखला पाहिजे.
कुठं कुठं फोन केले तुम्ही? कोणाला काय विचारलं ते सांगा.
वैजापूरला फोन केला, त्यांनी सांगितलं की पुनर्वसनमध्ये मिळेल तुम्हाला दाखला तो.
वैजापूरला कोणतं डिपार्टमेंट आहे?
Irrigation department, Marathwada express canal.
कॅनलचं ना. आणि मी फोन केला बरं का, तहसील कार्यालय निफाड येथे तहसीलदारांना, नाईकवाडे सर आहे, त्यांनी पण सांगितलं आम्हाला का इथं जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर तुम्हाला आता इथं दाखला मिळेल. हां, तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
तुमचं काय अडचण आहे?
हां.
काय तुमचं म्हणणं काय, अडचण काय तुमची?
अडचण काय आहे ना? या आबा, इकडे या. अडचण सांगा तुमची.
काय नाही, त्यांनी काय आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला पुनर्वसन ऑफिसमध्ये तो दाखला मिळेल असं.
पुनर्वसनमध्ये दाखला मिळण्यासाठी ती यादी लावली, ती यादी त्याच्यात जे जो भूसंपादन अधिकारी आहे त्याच्यात तुमच्याकडून किती क्षेत्र गेलं, काय गेलं, त्याचा दाखला लागतो. तो दाखला आणला का दाखला मिळून जाईल तुम्हाला. ते पण नियमात असेल ते.
तहसीलदार साहेब, नाईकवाडे साहेब, निफाड तहसीलदार, तुम्ही आम्हाला चुकीची माहिती का दिली? तुम्ही आम्हाला भूसंपादन विभाग का सांगितला नाही? पुनर्लेखन विभाग आहे ना, पुनर्वसन. हां, पुनर्वसन विभाग का सांगितला? शेतकऱ्याला टोलाटोलवीच करायची का? त्याचा फुटबॉलच करायचा आहे का? तुम्हाला प्रॉपर माहिती द्यायची नाही का? तुम्हाला आम्ही पगार देत नाही का? तुम्हाला वेतन आयोग देत नाही का? तुम्ही रिटायर झाल्यानंतर पण तुम्हाला पेन्शन देत नाही का? हा सगळा विषय. सांगा काय कागद आहे? ओ आबा, इकडे या. ते काहीतरी माहिती देऊ राहिले.
हे बघा, नाशिक उपविभागीय अधिकारी यांनी दाखला दिला भूसंपादनचा. या माणसाचं किती क्षेत्र गेलं, काय गेलं, त्याच्यावरून आम्ही दाखला देतो.
असं आहे का?
हा असेल तरच आम्हाला पुढे जाता येतं.
म्हणजे प्रांताकडून घ्यावं लागेल.
प्रांताकडून घ्यावं लागेल.
नाही, प्रांताला इथंच फोन करणार आम्ही.
ओके.
म्हणजे नाही, आता आपल्याला घेताना निफाड रोड घ्यावं
नाही, तहसीलदार साहेबांना आपण फोन केला ना, त्यांनी मग आपल्याला प्रॉपर माहिती देणं गरजेचं होतं ना नाईकवाडे सरांनी.
हा, बरोबर आहे. तो फोन केला होता.
मग त्यांनी का बरं यांचं नाव सांगितलं?
त्यांनी डायरेक्ट पुनर्वसनचं नाव सांगितलं.
म्हणून आपण इथं आलो ना.
हं.
मग हेलपाट्यानेच मारायचं का आपण? आपल्या नाही शेतमाला, हां, शेतमालाला आपला भाव नाही, आपले सगळे 1760 प्रश्न आपले, आणि हे अशा प्रकारे टोलाटोलवी करणार.
हा, बरोबर आहे.
साहेब, आता मी काय समजायचं? तुमची पोस्ट काय, तुमचं नाव काय, तुमचं I card कुठं आहे, काय समजायचं मी? तुम्ही कोण आहे इथं बसलेले?
महसूल सहाय्यक शरद शिरोळे.
हां,
महसूल सहाय्यक शरद शिरोळे.
महसूल सहाय्यक हां, I card कुठं आहे आपलं?
I card आहे.
हां, काढा ना मग.
खराब झालंय, बनवायला.
अरे बापरे. आता आले कोण आहे?
तुम्हाला मी दिलेल्या माहितीतून समाधान झालं नसेल तो प्रश्न विचारा, आम्ही तुमचं शंका.
नाही, माझा आय कार्डचाच विषय. मी आलो आहे, जनता मालक आहे या व्यवस्थेची.
तुम्हाला आलेल्या कामाशी काही अडचण असेल तर ती बोला.
आय कार्डचं विचारू नका, आम्ही राजे इथले, आम्हाला काही प्रश्न विचारू नका. आय कार्डचा तुमचा काही संबंध नाही, आमच्या नावाशी तुमचा काही संबंध नाही.
नाही, असं म्हटलंच नाही.
तुम्ही फक्त हां, मग काय म्हटले?
नाव सांगितलं.
शरद शिरोळे.
शिरोळे महसूल
हां, पण आला I card लागेल.
बनवायला चालू आहे इथं बनवायला दिले.
ते हां, कायदेशीर प्रश्न आहे. बनवायला दिलं बरं का जिल्हाधिकारी साहेब, हे I card नाही यांच्या गळ्यामध्ये, यांनी बनवायला दिलेत. मला I card लागणार, पुढच्या वेळेस येईल, यांच्या गळ्यांनी I card पाहिजे. हां, या सरांनी, सर I card दाखवा तुमचं. हां, हे बघा, यांनी घातलं आहे, बाकीच्या कर्मचाऱ्यांच्या गळ्यात I card नाही. आबा, किती किलोमीटरहून आले तुम्ही?
65.
हां, इथून आता परत फुटबॉल प्रांतांकडं का?
40 किलोमीटर.
हां, तहसीलदारांना फोन लावतात का काय? त्यांना म्हणून चुकीची माहिती का दिली? तुमच्या गुन्हा दाखल का होऊ नये?
आपण तिथेच जाऊन डायरेक्ट. किती दिवसात मिळेल साहेब साधारण तुम्हाला ते दिल्यानंतर?
दिवसात इथं जमा केल्यानंतर परत तहसीलला जातं, तहसीलवरून सर्कलला जातं चौकशीला, तिकडून आल्यावर दाखला मिळतो. जे जे संमती
साधारणतः याला किती दिवस लागतात बुवा?
कमीत कमी महिना दीड महिना, म्हणजे प्रोसेसमध्ये जेवढा वेळ लागेल तेवढा. जे संमतीदार राहत्या भूसंबंध टाकल्यामध्ये त्यांची तिथं जबाब होत्या, आम्ही संमती दिली असं त्याच्यानंतर.
नाही नाही, यांचं पूर्ण क्षेत्र गेलेलं आहे ना याच्यात. 56 आर आहे ना, पूर्ण गेलेलं आहे त्याच्यात कॅनलमध्ये.
तसं विषय- हा तोच विषय ना. मग आता समजा कोणाच्या क्षेत्रात गेले, तुमच्या कोणाचं गेले?
चुलत्यांचं.
चुलत्यांचं. मग त्यांच्या वारसांचं काय हरकत नाही बुवा, कोणाच्या तरी एकाच्या नावाने दाखला द्यायला.
बाकीचे संमती पाहिजे.
बाकीच्यांचं कोणतरी कुटुंबात एकाला दाखला दिला जातो.
एकालाच दिला जातो का?
एकाला दिला जातो.
नाही, हां.
त्यांनी वापर नाही केला, ज्याला दिला त्यांनी वापर नाही केला तर तो परत दुसऱ्यावर ट्रान्सफर करू शकतो. त्याला ज्या त्यांच्या पुतण्याला म्हणा, पोराला म्हणा, भाच्याला म्हणा, कोणाला ट्रान्सफर करू शकतो.
चलो, आता मला 2 मिनटाचं बोलावंच लागणार आहे इथं. उपजिल्हा पुनर्वसन दालन या बघा. ए दत्तभाऊ, हे बोर्ड आलं पाहिजे इकडे. इथं तर तू आबा, तुम्ही मागे या माझ्या इकडे, व्यवस्थित पकड मग. इकडे.
पुनर्वसन दालन इथं जिल्हाधिकारी कार्यालयात इथं आलो होतो. आमचा साधा प्रश्न होता, आमचं क्षेत्र गेलं आहे जलसिंचनामध्येच ना आबा? काय विषय होता आपला?
पाटबंधाऱ्यामध्ये.
पाटबंधारे.
गेलं, कॅनलमध्ये गेलेलं आहे क्षेत्र.
कॅनलमध्ये क्षेत्र गेलंय पाटबंधाऱ्यामध्ये. आमचा विषय होता, आम्ही तिकडं आमच्या गावापासून सुरुवात केली बरं का, नांदूर मधमेश्वर, त्याच्यानंतर पुढं पुढं आबा वैजापूर, त्याच्यानंतर आमचे तहसीलदार यांचे सगळ्यांची ना आम्ही माहिती काढून इथं पुनर्वसन विभागाला आलो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आता इथं आम्हाला परत आता प्रांतांकडे जायला लावलं. मग आधी जे आमच्या तहसीलदारांनीच का नाही सांगितलं आम्हाला का तुम्ही प्रांतांकडे डायरेक्ट हा जो तुमचा विषय आहे तो डायरेक्ट प्रांतांकडे मांडा. म्हणजे ना शेतकरी हेलपटू मारायचं तुम्ही ठरवलेलं आहे का? एक तर त्याचे 1760 प्रश्न आहे, त्याच्या प्रश्नांकडे आज शासनाचं लक्ष नाहीये. हा हमी भाव नसल, मालाला भाव नाहीच म्हणजे हमी भाव नाहीये. शाश्वत शेती हा व्यवसाय शाश्वत नाहीये. शेतीला कुठल्याही शेतमाल निघाल्यानंतर सांगू शकत नाही त्याला भाव मिळणार का नाही मिळणार, त्याचा झालेला खर्च निघणारच का नाही निघणार. हे आणि शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात आत्महत्या चालू असताना हे छोटे छोटे प्रश्न घेऊन ये ना, जाय तू नाशिकला, जाय तू निफाडला, जाय तू वैजापूरला, जाय तू नांदूर मधमेश्वरला, हे करायचं का आम्ही? याच्यातच आमचा वेळ घालायचा का? आम्ही रात्रीचा दिवस करतो, शेती करतो, आम्ही पाणी भरतो शेतीला, विजेपासून सगळे प्रश्न आहे आमच्याकडं. हे तुम्ही करून देत नसताना या अशा प्रकारचे तुम्ही जर आमचा फुटबॉल करत असाल ना, या भ्रष्ट व्यवस्थेचा आम्ही जाहीर निषेधच करत आलो आहे. पण ही ऑन कॅमेरा ही गोष्ट शेतकरी बोलत नाही. शेतकरी फक्त येतो बिचारा, त्याला सांगितलं जाय तू नाशिकला तू जाणार, तू जाय वैजापूरला तू जाणार, तू जाय तहसीलला निफाडला जाणार. आणि यलपट्यांनीच मारायचं का? आमची शेती आम्ही बाजूला ठेवायची का या सगळ्या गोष्टी करून? तर मला शासनाला विनंती आहे, काय ना यांना आमचा प्रश्न राहिला बाजूला, यांना आधी यांचे I card हे खुर्चीवर कोण बसले हेच आम्हाला आधी माहीत नाहीये. आणि त्याच्यानंतर हे जे आम्हाला उत्तर देतात ना फुटबॉलसारखे गोल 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 फिरवतात ना, हे बंद करा, एवढंच सांगाल मी. आणि आमचे प्रश्न सोडवा सोडवा. मनाला तळतळ झाली, मनाला दुःख झालं, त्याच्यामुळे हा लाईव्ह घ्यावा लागला. आणि शेतकरी बांधव आले तेवढ्या लांबून, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. बाबा, बोलायचं अजून काही? आता नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, नवीन जिल्हाधिकारी आले, आयुष प्रसाद आहे वाटतं, आयुष प्रसाद सर आले. त्यांना माझी विनंती आहे, आपल्या कार्यालयात जेवढे कर्मचारी आहे, अधिकारी आहे, यांना I card घालायला सांगा सर. हे बघ, खुर्चीवर कोण बसलं ना आम्हाला खरंच माहीत नाही सर. यांचं नाव काय, यांचं पद काय, हे खरंच माहीत नाही आहे. यांना I card घालायला सांगा आणि पुढचं काम आपण मग व्यवस्थित करू. काहीच विषय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.